तर आम्हाला हे सांगायचं आहे की या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडत आहेत भारतीय लोकशाही आणि संविधानावर जे हल्ले होत आहेत त्या संदर्भामध्ये जसं की सोनम वांगचो हे जे पर्यावरणवादी आणि विज्ञाननिष्ठ व्यक्ती आहेत जे की भारताचे सच्चे नागरिक आहेत यांना एन एस एच्या तहत म्हणजे एन एस ए या ॲक्ट आक खाली गव्हर्नमेंटनं जी म्हणजे न्यायालयीन कोठडी सुनावली आहे किंवा अटक केली आहे त्यासंदर्भात निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा म्हणजे हा सत्याग्रह केला आहे त्यानंतर जे आपले सरन्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांच्या यांच्याविरुद्ध जे एक बूट फेकण्याचा प्रकार झाला आहे त्याचा निषेध आणि त्याबद्दल की सरकारनं व्यवस्थित ती पावले उचलावीत त्या व्यक्तीला पकडून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी या सगळ्या गोष्टींच्या मागणीसाठी हा सत्याग्रह आहे तसंच रायबरेलीमध्ये एक जो दलित तरुण होता युवक त्याची मॉब लिंचिंगमध्ये हत्या झाली आहे तर या सगळे सगळे जे धोरणं आहेत तर या यांचा कुठेतरी आवाज आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे आमच्या शांततेच्या मार्गातून की आम्ही गांधीचा जो अहिंसेचा मार्ग आहे तो आम्ही मार्ग स्वीकारला आहे आणि त्या मार्गाशी आम्ही बांधील राहून हा सत्याग्रह आम्ही करणार आहोत आणि करतो आहे आणि इथून पुढं आमची अशी योजना आहे की हा सत्याग्रह आम्ही प्रत्येक महिन्याला एका एका -एक चौकात आम्ही हा करणार आहे की सरकारचे जे ध्येय धोरणं आहेत आणि विचार स्वातंत्र्यावर जो हल्ला आहे तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे आपल्याला संविधान देतं तो अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही हा सत्याग्रह चालवला आहे कोणत्या वेळामध्ये सत्याग्रह आणि आमची जय जवानची एक टीम आहे की जय जवान म्हणून आम्ही एक संघटना आहे त्या संघटने अधिक अधिकृत म्हणजे ते अधिकृत संघटनेखाली आम्ही काम करतो आणि आमचा आजचा जो वेळ होता तो दहा ते दोन या वेळेदरम्यान आम्ही हा सत्याग्रह चालू ठेवला होता जय जेवण जे, जे किसान आपण खरीद वाक्य घेऊन शेतकऱ्यामध्ये वावर करता किंवा शेतकऱ्याच्या हितासाठी आपण जे जेव्हा जे किसान वाक्य बोलत असतो तीच आता नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली बऱ्याच प्रमाणामध्ये शेत शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण कुठला पाऊल उचललात का किंवा शासनाकडे आपण मागणी केली त्या के शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी नक्कीच आहे की आमची जय जवानची टीम आहे आणि आमच्यासोबत दुसऱ्याही दोन टीमिंग आहेत तर आम्ही शेतकऱ्यांसाठी सुद्धा असं आंदोलन चालवलं आहे मागेच एक छोटासा आमचं आंदोलन झालं होतं आणि अजून पुढंसुद्धा आमचा तोही विचार आहे की जे महाराष्ट्र शासन आहे की मराठवाड्यामध्ये अतिवृष्ट्य झाली आहे त्यासंदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि जास्तीत जास्त पर हेक्टरी मदत करण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी धरणं धरणार आहोत किंवा गव्हर्नमेंटला निवेदन निवेदन देण्याचं काम करणार आहोत